नमस्कार बापट साहेब. मी एकदा सद्गुरूंच्या भेटीसाठी गेलेले असताना ते थोडे आजारी होते, तर त्यांनी मला एका कोनाड्यामध्ये बघायला सांगितलं, पण त्या कोनाड्यामध्ये मला ॲब्सोल्युटली काहीच दिसत नव्हतं. कोनाडाही छोटा होता आणि अंधार अंधार होता. मग त्यांनी सेकंड टाईम परत बघायला सांगितलं की नीट बघ, नीट बघ. मग नीट बघितल्यावर सुद्धा मला काही दिसलं नाही. मग त्यांना मी म्हटलं, बाबा मला काहीच दिसत नाही आहे. त्यांना थोडा राग आला. मग ते म्हणे की ठीक आहे, नाही दिसत असलं तरी तू नमस्कार कर तिथे. मग मी तिथे नमस्कार केला. तर ह्या गोष्टीचा मला उलगडा झाला नाही की त्यांनी मला काय बघायला सांगितलं.
श्रीराम. नर्मदे हर. ताई, तुम्हाला, अरविंद काकांना आणि इंदूरच्या काकांना माझा साष्टांग नमस्कार. गुरु हे तत्व आहे. गुरु ह्या शब्दाचा अर्थ जर आपण आज गुगलच्या, इंटरनेटच्या माध्यमातून जर पाहायचा प्रयत्न केला की अगदी सोपी सहज दोन शब्दांची फोड केलेली आहे, गु आणि रू. म्हणजे गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे उजेड. म्हणजे अंधारातनं जो उजेडात नेतो तो गुरु. असं इंटरनेटवर फोड कोणी केली आहे माहीत नाही, पण तुम्हाला ती सापडेल. माझ्या गुरु, ज्यांना मी गुरु मानतो, त्या वैद्य अशोक श्रीपाद भट यांच्याबरोबर जेव्हा माझी चर्चा व्हायची आणि गुरु ह्या शब्दाचा अर्थ काय, कारण जसं मी दत्तात्रय असं समजायचो की दत्तात्रयांनाच गुरु म्हणतात, किंवा आपण म्हणतो की व्यासांनाही गुरु म्हणतात, इतरही प्रत्येकी स्वामी समर्थ आहेत, गजानन महाराज आहेत. तर मुळात जसं ह्या इंटरनेटवरती दिलेलं आहे की गु म्हणजे अंधार, तर तो अंधार शब्द नसो, गु म्हणजे गुह्य, की जे ज्ञात नाही, गुह्य आहे, लपलेलं आहे. आणि रू म्हणजे रुजवात, म्हणजे प्रकाश, म्हणजे जे अंधारात लपलेलं आहे त्याची प्रकाशामध्ये रूपांतरित करून त्याचं दर्शन घडवणं किंवा तो जो दर्शन हे घडवतो त्याला गुरु असं म्हणतात. ही गुरुची एक व्याख्या झाली, म्हणजे गुरु शब्दाचा अर्थ झाला. आता ह्याच्यातच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे की आपल्या गुरूंनी तुम्हाला कोनाड्यात बघायला सांगितलं की त्या अंधारात तुला प्रकाश दिसतोय का. याचा अर्थ असा की जेव्हा आपण गुरूंकडे जातो तेव्हा आपण त्या गुरूंकडनं काय घेतो. एखाद्या गुरुकडे अनेक शिष्य असतात, वेगवेगळ्या प्रकारे ज्ञानाचं आकलन चालू असतं. हे कशा प्रकारे शिष्यांनी घेतलेलं आहे ह्याची एक ना एक दिवस गुरु परीक्षा घेतात. तर तशी ही तुमची त्यावेळी त्यांनी घेतलेली परीक्षा होती की मी जे ज्ञान तुम्हाला प्राप्त दिलेलं आहे, मी म्हणजे तुमच्या गुरूंनी, किंवा जो सहवास तुम्हाला त्यांच्याबरोबर लाभलेला आहे, ह्याच्यामध्ये ह्याच्या अनुषंगाने तुम्हाला काय ज्ञान प्राप्त झालेलं आहे हे वास्तविक त्यांना समजावून द्यायचं होतं किंवा सांगून द्यायचं होतं की तुम्ही भौतिकात अडकू नका.
जे पाहायचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे, तुम्ही म्हणालात की मला तिथं अंधार दिसला, प्रकाश काही दिसला नाही, म्हणजे काय की तुम्ही तो भौतिकरित्या प्रकाश पाहायचा प्रयत्न केलात, पण वास्तविक त्यांना असं सुचवायचं होतं की जीवनामध्ये तुमच्या जे रोज तुम्ही जीवन जगत आहात त्याच्यामध्ये काही गोष्टी त्यांना अशा अंधारमय, अंधारमय म्हणजे काय की वाईट नाही, की ज्या तुम्ही सोडायला हव्यात, की ज्यापासनं तुम्ही लांब जायला पाहिजेत, म्हणजेच भौतिकतेतनं बाजूला पडणं. तर ते भौतिकतेतनं तुम्ही बाजूला पडा म्हणजे तुम्हाला तिथं उजेड म्हणजे ज्ञानाची प्राप्ती होईल असं त्यांना ते सुचवायचं होतं. आणि त्यांनी तो तुम्हाला प्रश्न केला की तुम्हाला ह्या कोनाड्यामध्ये उजेड दिसतोय का? त्याचं उत्तर तुम्ही नाही दिलं म्हणजे अजून तुम्ही तुमची पूर्ण तयारी नाही, अजून तुम्ही भौतिकातच अडकले आहात असा त्याचा एक थोडक्यात अर्थ होतो. म्हणजे जे दाखवायचा, जे सांगायचा, आपण म्हणतो की मी गुरूंनी जे अटी नियम घालून दिलेले असतात त्याच्यावरती प्रत्येकाने चालायचा प्रयत्न हा करायला पाहिजे, तर ते तसं होत नाही आहे असं एकंदरीत मला वाटतंय की त्या अनुषंगाने त्या मार्गावरती तुम्ही चालायला हवं आणि जे ज्ञान त्यांनी दिलेलं आहे त्या अनुषंगाने तुम्ही जग बघायला हवं, म्हणजे तुम्हाला तो अंधार दिसणार नाही, प्रकाश दिसेल. हे अतिशय सोपं उत्तर आहे की जेव्हा तुम्ही तुमच्या नजरेने पाहाल तेव्हा तुम्हाला तो कुठल्याही गोष्टीमध्ये, अगदी द दुपारी बाराचा सूर्यप्रकाश जरी पाहिला तरी तो एक अंधाऱ्यासारखाच दिसेल, पण जेव्हा गुरुच्या नजरेने पाहाल तेव्हा तो तुम्हाला प्रकाशमानच दिसेल. हे वास्तविक तुमचा पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे की तुम्ही स्वतःचं स्वतःला विसरा आणि गुरुतत्व पूर्ण अंगीकारून किंवा अंगीकारून तुम्ही हे या दुनियेमध्ये, ह्या जगामध्ये, ह्या आपल्या रोजच्या जीवनामध्ये राहायचा, वागायचा प्रयत्न करावा असं त्यांना सुचवायचं होतं की त्यांच्या त्यांनी दिलेल्या नियमांनी आपण पालन करून त्यांनी जे आपल्याला शिकवलं असेल, जेव्हा सहवास लाभला असेल आपल्याला त्यांचा, तर त्या अनुषंगाने आपण जग पाहावं असं त्यांचं एक उत्तर ह्या मार्गे असू शकतं असं मला वाटतं. आणि हेच उत्तर असेलही, अगदी मला ही खात्री आहे.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.